ही शिवसेना असा पक्ष आहे, त्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्याला माझी अपेक्षा पण नव्हती की मला एवढ्या पद मोठ्या पदावर नेऊन बसवलं.
होय, हेच ते ठाकरे सेनेतून भाजपात आलेले मामा राजवाडे. नाशिकचं राजकारण पुन्हा पेटले. ठाकरे गटातून नुकतेच भाजपामध्ये दाखल झालेले मामा राजवाडे अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नाशिक दौऱ्याच्या केवळ काही तास आधीच पोलिसांची ही कारवाई झाल्यानं राजकीय वातावरणात गडबड उडाली आहे. गंगापूर रोडवरील गोळीबार प्रकरणात संशयित भूमिकेमुळे राजवाडेंची पंधरा तासांची पोलीस चौकशी झाली आणि त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. या प्रकरणात आधी सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल अटकेत असून इतर आरोपी फरार आहेत. जुन्या वादातून झालेल्या गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या घटनेनंतर नाशिक पोलिसांनी कडक भूमिका घेतली आहे. राजवाडे हे काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख होते. भाजपामध्ये प्रवेश करताना त्यांनी विकासासाठी हात मिळवणी असं सांगितलं होतं, पण राजकीय वर्तुळात आधीपासूनच कुजबूज होती. भाजप प्रवेश म्हणजे स्वतःची पार्श्वभूमी झाकण्यासाठीचा प्रयत्न तर नाही ना? आता त्यांच्या अटकेमुळे हाच सवाल पुन्हा ऐकू येतोय. उत्तर महाराष्ट्रात विरोधकांना धक्का देण्यासाठी भाजपनं काही महिन्यांपासून मोठी इन्कमिंग मोहीम सुरू केली होती. अनेक वादग्रस्त नेते, कार्यकर्ते आणि माजी पदाधिकारी भाजपच्या झेंड्याखाली आले. मात्र आता या इन्कमिंगपैकीच काही जणांवर पोलिसांची कारवाई सुरू झाली आहे. मामा राजवाडे यांच्या अटकेनंतर नाशिकमधील भाजपचं स्थानिक नेते गप्प, विरोधकांनी लगेच हल्लाबोल सुरू केलाय. भाजप गुन्हेगारांना आश्रय देते का, असा प्रश्न आता पुन्हा समोर आलाय. तर राजवाडे समर्थक म्हणतायत की राजकीय सूडबुद्धीनं ही कारवाई झाली आहे. भाजपचा इन्कमिंग गेम आता डॅमेज कंट्रोल मोडमध्ये गेलाय. पुढची पायरी काय? फडणवीस यांच्या दौऱ्यात या विषयावर भाष्य होणार का? सगळ्यांच्या नजरा आता नाशिककडे वळल्यात. Bureau report, Maharashtra news twenty four.